सुनील चौके, पुन्हा तोच प्रश्न आहे की या सर्व एक्झिट पोलमध्ये एक बाब कॉमन दिसते आहे, ती म्हणजे महाराष्ट्राचे निकाल, महाराष्ट्राच्या जागा. इथे ते NDA ला जागा कमी दाखवत आहेत मागच्यापेक्षा, म्हणजे मागच्या वेळेस बेचाळीस आणि नवनीत राणा एक त्रेचाळीस, अशा त्रेचाळीस जागा NDAच्या आणि यावेळेस त्या जागा कमी होताना दिसत आहेत. काही लोकल सर्वे आले आहेत, त्यांनी महाविकास आघाडीला जास्त जागा दाखवलेल्या दिसत आहेत त्यांच्या एक्झिट पोलनुसार. आता प्रश्न असा आहे की महाराष्ट्र जर का ही एक केस स्टडी धरायची का, तर आपल्याला बऱ्यापैकी महाराष्ट्राचं माहिती आहे, आपण सगळे या त्या निमित्तानं टचमध्ये होतो. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीची ही निवडणूक झाली अशीच देशातही झाली असेल. जे प्रश्न महाराष्ट्रात होते शेतकरी वर्गाचे, त्यानंतर इथल्या बेरोजगार तरुणांचे किंवा इथली जातीय समीकरणं, त्यानंतर इथे हिंदू मुस्लिम पोलरायझेशन फारसं न होणे, किंवा इथे मोदींना अठरा सभा घ्याव्या लागणे, किंवा राज्यामध्ये जे जोडतोड काम झालं गेल्या दोन वर्षात त्याचा plus minus effect, Jarange factor, या सगळ्या बाबींचा विचार करता महाराष्ट्रामध्ये निकाल हे पूर्वीसारखे एकतर्फी लागणार नाहीत, ते वेगळे लागतील असंच मानून सगळे चालले होते. एक्झिट पोल मधून सुद्धा कमी अधिक प्रमाणात ते दिसत आहे. माझा प्रश्न असा आहे की महाराष्ट्रामध्ये जर का सत्ताधारी NDAच्या जागा दहानी कमी झाल्या असं समजूया, दहानी कमी झाला तर मग यामध्ये नेमका दोष कोणाचा, आणि मग एवढं सत्तांतर करून दोन पक्ष आपल्या बाजूला घेऊन त्यातले दुबळे पक्ष विरोधी बाकावर ठेवून याचा फायदा का झाला किंवा याचं नुकसान किती झालं याची चर्चा जास्त होईल.
निश्चितपणे एक मगाशी जेव्हा मी ऑफिसमध्ये होतो तर आमच्या मित्रांनी सांगितलं, भारतीय जनता पक्षाच्या मुख्यालयातून आलेले की देशात मोदी सरकार सगळ्या राज्यांमध्ये जिंकत आहे, पण फक्त महाराष्ट्रातच फटका बसतो आहे, महाराष्ट्र मोदींसोबत नाही आहे असं एक चित्र निर्माण झालेलं आहे. मुंबईमध्ये चार जागा महाविकास आघाडीच्या येतील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आपण जर बघितलं तर दोन हजार चौदा साली महाराष्ट्रात भाजपा NDA ला एक्केचाळीस प्लस वन म्हणजे राजू शेट्टी पहिल्यांदा अशा बेचाळीस जागा आल्या होत्या अठ्ठेचाळीस पैकी. आणि दोन हजार एकोणीस मध्ये तेच रिपीट झालं, Bhajpa plus N D A plus Navneet Rana बेचाळीस. तर जसं देशातल्या इतर राज्यांचं कॉन्ट्रीब्युशन होतं भाजपा NDAच्या यशात म्हणजे दोनशे ब्याऐंशी आणि तीनशे तीन मध्ये, तसंच महाराष्ट्राचं पण कॉन्ट्रीब्युशन होतं. तर आता महाराष्ट्र जर बिघडला आहे, बिथरला आहे आणि महाराष्ट्रात जर जागा कमी होत आहे तर हेच चित्र सार्वत्रिक चित्र देशालाही लागू होते. कारण जिथे जिथं भारतीय जनता पक्षाला मोठं यश मिळालं त्या उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात, हरियाणा या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाची पीछेहाट होताना दिसते आहे. ही दोन हजार चोवीसची जी निवडणूक आहे ती एकोणीसशे एक्कावन्न बावन्नच्या पहिल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर ती सर्वात लांबलेली निवडणूक प्रक्रिया आहे, एक्क्याऐंशी दिवसांची, आणि ते देखील भर उन्हाळ्यात, म्हणजे सातही टप्पे हे म्हणजे उन्हा अंगाची लाही लाही, म्हणजे नागपुरात जो पहिला टप्पा,
हा सर, आवाज म्यूट झाला. हा चावके सर, तुमचा आवाज म्यूट झालाय. येस, आवाज आवाज अनम्यूट करा.
हॅलो,
हा बोला बोला बोला, येतोय. हा
हा, महाराष्ट्रातला पहिला पूर्व विदर्भाचा टप्पा जर धरला आपण तर त्यात जे बे
हम्म. हा बोला.
बेचाळीस त्यात जे पाच जागांवर निवडणुका झाल्या
आता ती स्क्रीन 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 रोटेट झाली तुमची, स्क्रीन रोटेट करा.
जी,
हा येस, हा बोला सर.
तर महाराष्ट्रात पाच जागांच्या ज्या निवडणुका झाल्या पहिल्या टप्प्यात, तिथंच तापमान जे होतं बेचाळीस त्रेचाळीस वर पोहोचलेलं होतं आणि प्रचार करायला कठीण जात होतं उमेदवारांना सर्वच पक्षांच्या. तर तिथून जी निवडणूक पहिल्या टप्प्यापासून सातव्या टप्प्यापर्यंत सरकलेली आहे, तर या उत्तर भारतात पन्नास पर्यंत पन्नासच्या वर तापमान गेलेलं आहे. तर अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाच्याच लोकांचं म्हणणं होतं की जसे जसे टप्पे पुढे सरकत चाललेलं आहे तसं तसं आम्हाला अजून कठीण होत चाललेलं आहे, कारण तापमान उग्र होत चाललेलं आहे, लोकांच्या भावना पण तशाच त्याच प्रमाणात उग्र होत चाललेल्या आहे. तर अशा परिस्थितीत अनेक प्रश्न असताना दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी हे सगळ्यात मोठा फॅक्टर आहे जो कोणी विचारात घेतला असेल असं मला वाटत नाही, आणि घेतला असेल तरी त्याच्याकडे फारसं गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाहीये. दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी काय करू शकते हे सर्वप्रथम आपण एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत पाहिलं, ते त्याला आणीबाणीची पार्श्वभूमी होती, पण त्यावेळेस इंदिरा गांधींच्या तीनशे बावन्न जागा इंदिरा गांधींनी जिंकल्या होत्या एकोणीसशे एकाहत्तरच्या निवडणुकीत, त्या सरळ एकशे चौपन्न वर आल्या, म्हणजे इंदिरा गांधींना फटका बसला एकशे अठ्ठ्याण्णव जागांचा. आणि दुसरं एक उदाहरण आहे ते दोन हजार चौदाचं आहे, त्यात मनमोहन सिंगांची जी निवडणूक झाली दोन हजार चौदा, त्यावेळी दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसनं दोनशे सहा जागा जिंकल्या होत्या आणि तिथून जो फटका बसला तर एकशे सहासष्ट जागांचा फटका बसून काँग्रेस एकशे बासष्ट जागांचा फटका बसून काँग्रेस चव्वेचाळीस जागे जागांवर आली. तर हे दहा वर्षाची अँटी इन्कम्बन्सी काय करू शकते हे स्पष्ट दिसत असताना आपल्या पुढं हे दोन उदाहरणं आहेत, तरी देखील त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं दिसते आहे. आणि दहा वर्षाच्या अँटी इन्कम्बन्सीवर मात करून पहिल्यांदाच नेहरूंचा विक्रम बरोबरीत आणण्याच्या दृष्टीनं मोदी सज्ज झाले आहेत. तर हा एक मोठा चमत्कार आहे आधुनिक लोकसभा निवडणुकांच्या याच्यात इतिहासातला. आणि तो सहजासहजी असा पटणारा नाही आहे, कारण अनेक फॅक्टर्स ह्या सरकारच्या विरोधात होते या निवडणुकीत आणि तरी देखील त्याच्यावर मात केली गेलेली आहे. महाराष्ट्रात सर्व प्रत्येक, आपण जसं म्हटलं की प्रत्येक दोन तीनच जागा ज्या आहेत, नागपूरची असेल, जळगावची असेल, जालन्याची असेल, उत्तर मुंबईतली असेल, तर ह्या फिक्स जागा मानल्या जात होत्या की जिथं भारतीय जनता पक्ष जिंकेल. सर्वसाधारणपणे सात आठ जागा अशा वाटत होत्या की शुअर शॉट भारतीय जनता पक्ष जिंकणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त सर्व जागा अतिशय तुल्यबळ लढत होती, पण आता त्या अचानक एक्झिट पोल मध्ये फिरलेल्या दिसतात आहे आणि सर्व बहुतांश ठिकाणी महायुतीची आघाडी किंवा वर्चस्व दिसते आहे त्याच्यात. तर हा एक्झिट पोलचा निष्कर्ष आहे. एक्झिट पोलनं मोदींना त्यांचं जे स्वप्न होतं तीनशे सत्तर पार आणि चारशे पार त्याच्या जवळ आणून ठेवलेलं आहे. आता मतमोजणीच्या दिवशी मोदींना ते प्रत्यक्षात साकारायचं आहे असं दिसतंय.